स्वागत करतो. आज आपण अर्धापूर तालुक्यातील दोन हजार पंचवीस तीस या नांदेडचे उपविभागीय अधिकारी डॉक्टर सचिन खल्लाळ सर हे आपल्यामध्ये उपस्थित आहेत. सर्वप्रथम मी त्यांचे मनपूर्वक स्वागत करतो. तसेच सर्व पक्षांचे सन्माननीय पदाधिकारी, विद्यमान सरपंच, सदस्य, सर्व सन्माननीय नागरिक, पत्रकार बांधव, माझे सर्व सहकारी, या सर्वांचं या आरक्षण सोडत कार्यक्रमामध्ये दोन हजार पंचवीस रोजी माननीय जिल्हाधिकारी महोदय यांनी एक अधिसूचना प्रसिद्ध केलेली आहे. त्या अधिसूचनेमध्ये सरपंचाची पदे मुंबई ग्रामपंचायत सरपंच उपसरपंच निवडणूक नियम एकोणीसशे चौसष्ट चे नियम दोन, त्याचे पोट कलम तीन चार खाली माननीय जिल्हाधिकारी नांदेड यांनी प्रत्येक तालुक्यासाठी सरपंच पदाचे आरक्षणाची अधिसूचना प्रसिद्ध केलेली आहे. अर्धापूरचे आरक्षण सोडत असणार आहे. त्यामध्ये आठ अनुसूचित जातीसाठीची सरपंच पदे असणार आहेत, अनुसूचित जमातीसाठी दोन असणार आहेत, पन्नास टक्के महिलांचं रिझर्वेशन असणार आहे. त्या तेवीस जागा या महिलांसाठी राखीव असणार. अनुसूचित जमातीसाठी दोन पैकी एक, नागरिकाच्या मागास प्रवर्गासाठी बारा पैकी सहा आणि खुल्या प्रवर्गासाठी चोवीस पैकी बारा या जागा महिलांसाठी आरक्षित असणार आहेत. ही आधी सूचना नुसार आजचं आपण हे सरपंच पदाचं आरक्षण काढणार आहोत. प्रथम आपण अनुसूचित जातीसाठीची निवड प्रक्रिया, आरक्षण प्रक्रिया पूर्ण करणार आहोत. त्यानंतर अनुसूचित जातीचे ग्रामपंचायती वगळल्या की अनुसूचित जमातीच्या सरपंच पदाच्या आरक्षणाची प्रक्रिया पूर्ण करणार आहोत. त्यानंतर अनुसूचित जाती व जमाती या दोन्ही प्रवर्गामध्ये ज्या निवड होतील, जे सरपंच पदाचं आरक्षण जाहीर होईल, तर त्या वगळून नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी ग्रामपंचायती सरपंच पदासाठी आरक्षण सोडत होणार आहे. ज्या ठिकाणी सोडत पद्धतीने किंवा चिठ्ठ्या टाकून करणं आवश्यक आहे त्या ठिकाणी आपण ही ईश्वर चिठ्ठी किंवा सोडत पद्धतीने चिठ्ठ्या टाकून हे आपण सोडत घेणार आहोत.
तर दिलेल्या नियमानुसार अनुसूचित जनगणनेनुसार जे निश्चित करण्यात आलेली लोकसंख्या होती त्या लोकसंख्येच्या टक्केवारीनुसार आपण हे आरक्षण घेणार आहोत. त्यामध्ये दोन हजार पाच, दहा, पंधरा आणि दोन हजार वीस मध्ये त्या त्या प्रवर्गाला जे आरक्षित असलेल्या ग्रामपंचायती होत्या त्या वगळून लोकसंख्येच्या टक्केवारीच्या उतरत्या क्रमाने आपण हे आरक्षण सोडणार आहोत. आणि नामाप्रच्या बाबतीत आळीपाळीने म्हणजे चक्राकार पद्धतीने आपण हे आरक्षण सोडणार आहोत. तर मला वाटतं की आता आपण प्रत्यक्ष सुरू करायला हरकत नाही. कॅटेगरीसाठी आपण आरक्षण काढणार आहोत. तर यामध्ये हे काढत असताना ज्या ग्रामपंचायतीची सरपंचाची पदं ही दोन हजार पाच, दोन हजार दहा, दोन हजार पंधरा आणि दोन हजार वीस या चार निवडणुकामध्ये अनुसूचित जातीची सरपंच पद त्या प्रवर्गाला आरक्षित होती, ती आपण पहिल्यांदा वगळणार आहोत. पाच मध्ये अनुसूचित जातीसाठी राखीव व अनुसूचित जाती महिलासाठी म्हणजे दोन्ही, अनुसूचित जाती म्हटल्यानंतर दोन्ही आल्या म्हणजे महिलाचंही रिझर्वेशन आहे. तर पाच मध्ये कामठा बुद्रुक, मालेगाव, भोगाव, अमराबाद, देगाव बुद्रुक, देळू बुद्रुक, खैरगाव खुर्द बुद्रुक, चोरंबा, नाथ ह्या आठ ग्रामपंचायती एससी साठी होत्या, त्या आपण आतासाठी वगळणार आहोत.
काम
त्याच्यानंतर दोन हजार दहा मध्ये एससी साठी राखीव होत्या डौर,
सर कामठा नाही सर, कामठा नव्हतं सर. एसी एसी साठी नव्हतं सर.
राखीव दोन हजार दहा मध्ये डौर, लहान, दिग्रस नांदा, साबरा, शहापूर, अमरापूर, हमरापूर, शेलगाव, कुंभी ह्या दोन हजार दहा राखीव होत्या. दोन हजार पंधरा मध्ये लोणी बुद्रुक, आंबेगाव, शेनी, सांगवी खुर्द, खडकी, पाटनूर, येळेगाव, सावरगाव या सात ग्रामपंचायती दोन हजार पंधरा मध्ये राखीव होत्या. दोन हजार वीस मध्ये म्हणजे आता ज्यांची टर्म त्यामध्ये मेंढला बुद्रुक, दाभड, धामदरी, पारडीमक्ता, बारसगाव, उमरी, जांभरुण कलतगाव, पिंपळगाव महादेव या आठ ग्रामपंचायतीचे सरपंच पद हे अनुसूचित जातीसाठी आहे. मग आता आपण ही सगळी पाच, दहा, पंधरा आणि वीस अशा एकोणतीस ग्रामपंचायती होतात. त्या एकोणतीस ग्रामपंचायती आपण याच्यातून वगळणार आहोत शेहेचाळीस मधून. मग आता आपल्याला सतरा ग्रामपंचायती मिळतात. मग या सतरा ग्रामपंचायतीमध्ये लोकसंख्येच्या टक्केवारीवर अनुसूचित जातीची सर्वाधिक टक्केवारी ज्या गावात आहे त्या उतरत्या क्रमाने आठ गावं आपण घेणार आहोत. ती आठ गावं अशी आहेत. खैरगाव म एकोणीस टक्केवारी आहे त्यांची अनुसूचित जातीचे त्या गावामध्ये एकोणीस पॉईंट अकरा. दुसरा आहे चेनापूर सतरा पॉईंट ब्याऐंशी, तिसरा आहे शेलगाव बुद्रुक चौदा पॉईंट शहात्तर, देगाव कुराडा चौदा पॉईंट तेहतीस, लोणी बुद्रुक तेरा पॉईंट शहाऐंशी, मेंढला खुर्द तेरा पॉईंट एकोणसत्तर, कोंढा तेरा पॉईंट अडुसष्ट, निमगाव अकरा पॉईंट पंचावन्न. तर या आठ ग्रामपंचायती अनुसूचित जातीसाठी आरक्षित झाल्याचे मी जाहीर करत आहे. पुन्हा एकदा वाचतो. खैरगाव म, चेनापूर, शेलगाव बुद्रुक, देगाव कुराडा, लोणी बुद्रुक, मेंढला खुर्द, कोंढा आणि निमगाव. आता या आठ ग्रामपंचायतीमधून महिलांसाठी चार द्यायचे आहेत. तर आता महिलांसाठी चार देत असताना आता ज्या मागच्या दोन हजार वीस मध्ये ज्या महिलासाठी राखीव होत्या त्या आपल्याला बाजूला काढाव्या लागतील. म्हणून या आठ मधलं खैरगाव म तिथं नामाप्र महिलेचं रिझर्वेशन होतं, देगाव कुराडा त्या ठिकाणी नामाप्र महिलेचं रिझर्वेशन होतं, लोणी बुद्रुक सर्वसाधारण महिलेचं होतं, निमगाव सर्वसाधारण महिलेचं होतं, मेंढला खुर्द सर्वसाधारण महिलाचं होतं आणि कोंढा नामाप्र महिलेचं होतं. मग आता उरल्या दोन ग्रामपंचायती, त्या म्हणजे चेनापूर आणि शेलगाव. चेनापूर आणि शेलगाव या दोन ग्रामपंचायती थेट अनुसूचित जाती महिला या प्रवर्गासाठी जाहीर करण्यात येतात.
दोन ग्रामपंचायती थेट अनुसूचित जाती महिलांसाठी रिझर्व्ह असतील. आता आपल्याला दोन कमी पडल्या त्या आठ पैकी, तर त्या आठ पैकी देगाव कुराडा, लोणी बुद्रुक, मेंढला खुर्द, कोंढा आणि निमगाव, तर याच्यातून दोन ग्रामपंचायती आणि चेनापूर आणि शेलगाव ह्या दोन, अशा एकूण चार ग्रामपंचायती अनुसूचित जाती महिलासाठी राखीव असतील. तर चिठ्ठ्या घ्या. सर्वप्रथम सर्वांना दाखवा. थोडं पुढे पुढे. हा, काय तुझं नाव?
गजानन
हा, गजानन नामदेव मेटकर.
नामदेव मेटकर,
कुठल्या शाळेत आहे?
जिल्हा परिषद परिषद केंद्रीय प्राथमिक कन्या शाळा अर्धापूर.
हम्म हा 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 बर, ओके. आता तुला काय करायचं माहित आहे इथं? आता हे हलवतील साहेब. हे हलवल्यानंतर अगोदर एक चिठ्ठी काढून त्यांच्या हातात द्यायची आणि मग आम्ही सांगितल्यानंतर दुसरी काढायची. ओके, हा चला हलव.
काढायची.
एक काढायची, एक कोणती एक काढ. हा, त्यांच्या हातात दे, त्यांच्या
उघडून दाखवा सर.
उघडून दाखव. मेंढला खुर्द अनुसूचित जाती महिलेसाठी जाहीर करण्यात येते. हा, ती बाजूला घ्या चिठ्ठी. दे एक दोघांच्या प्रवर्गासाठी.
हॅलो, अर्धापूर आरक्षण. अरे ह्या हॅलो
खैरगाव
हॅलो.
खुर्द आणि खैरगाव मक्ता या अनुसूचित जातीच्या महिला प्रवर्गासाठी आरक्षित असल्याचे जाहीर करत आहे.
पाच पाच
उर्वरित ज्या ग्रामपंचायती आहेत त्या देगाव कुराडा, लोणी बुद्रुक, कोंढा आणि निमगाव हे अनुसूचित जाती सर्वसाधारणसाठी असते. अनुसूचित जातीसाठी सर्वसाधारण प्रवर्गासाठी जाहीर करण्यात येत आहे. लोणी बुद्रुक, कोंढा आणि निमगाव अनुसूचित जाती सर्वसाधारण. अनुसूचित जाती महिला चेनापूर, शेलगाव बुद्रुक, खैरगाव म, मेंढला खुर्द या ग्रामपंचायतीचे सरपंच पदे अनुसूचित जाती आणि महिलांसाठी राखीव करण्याची घोषणा करण्यात येते.
दोन गावं आपल्याला मिळालेली आहेत, ती म्हणजे लहान आणि भोगाव, ज्यांची टक्केवारी दहा पॉईंट एकोणसाठ आहे आणि भोगाव सात पॉईंट अठ्ठेचाळीस आहे. तर लहान आणि भोगाव या दोन ग्रामपंचायतीची सरपंचाची पद ही दोन हजार पंचवीस तीस साठी अनुसूचित जमातीसाठी राखीव झाल्याचे जाहीर करण्यात येते. टाका. ती अनुसूचित जमातीच्या महिला प्रवर्गासाठी असेल आणि जी मध्येच राहील ती पहा सर्वसाधारण म्हणतो आम्ही, ते तुम्ही पुरुष म्हणा. सिद्धार्थ संतोष हेंगडे, ओके चल एक मिनिट. लहान ग्रामपंचायतीचे सरपंच पद हे अनुसूचित जमातीच्या महिला प्रवर्गासाठी आरक्षित झाल्याचे जाहीर करतो. आरक्षणाकडे वळणार आहोत. ओबीसी, तर यामध्ये दोन हजार पाच अर्धापूर, चेनापूर, शेनी, येळेगाव, बामणी, वाहेदपूर, निजामपूर, कोंढा, लोणी बुद्रुक, उमरी, खैरगाव मक्ता, साबरा तांडा, शहापूर, अमरापूर, हमरापूर, देगाव कुराडा, शेलगाव बुद्रुक या तेरा ग्रामपंचायती दोन हजार पाच ला राखीव होत्या नागरिकाच्या मागास प्रवर्गासाठी. दोन हजार दहा मध्ये शेनी, लोणी खुर्द, अमराबाद तांडा, बेलसर, पारडी मक्ता, खैरगाव खुर्द बुद्रुक, बारसगाव, रोडगी, धामदरी, पिंपळगाव महादेव, मालेगाव, कामठा बुद्रुक या बारा ग्रामपंचायती दोन हजार दहा ला आरक्षित होत्या. त्यानंतर आपल्याकडे दोन हजार पंचवीस तीस साठी नामाप्रसाठी कधीही आरक्षण न पडलेल्या दोन ग्रामपंचायती आपल्याला थेटपणे मिळतात, त्या म्हणजे जांभरुण कलतगाव आणि पाटनूर. म्हणजे उमरी, लोणी खुर्द, अमराबाद तांडा, बेलसर, पारडी म पारडी मक्ता, खैरगाव बुद्रुक खुर्द, बारसगाव, रोडगी, धामदरी अशा दहा ग्रामपंचायती व जांभरुण कलतगावची अकरा आणि पाटनूरची बारा अशा बारा ग्रामपंचायती या नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी सरपंच पदासाठी आरक्षित झाल्याचे जाहीर करत आहे. बामणी, उमरी, लोणी खुर्द, अमराबाद तांडा, बेलसर, पारडी म, खैरगाव खुर्द बुद्रुक, बारसगाव, रोडगी आणि धामदरी. यानंतर आता आपण या बारा ग्रामपंचायतीमधून सहा ग्रामपंचायतीचे सरपंच पद हे नागरिकाच्या मागास प्रवर्गाच्या महिलेसाठी आरक्षित करणार आहोत. तर आता आपल्याला म्हणजे या सहा ग्रामपंचायती ऑटोमॅटिक सर्व उमरी, बारसगाव आणि रोडगी हे नागरिकाच्या मागास प्रवर्गासाठी आरक्षित आहेत पुरुष सर्वसाधारण गटासाठी. आता उर्वरित ज्या सहा ग्रामपंचायती आहेत, लोणी खुर्द, अमराबाद तांडा, बेलसर, पारडी मक्ता, खैरगाव खुर्द बुद्रुक आणि धामदरी. आता पुन्हा एकदा ज्या चोवीस नामाप्रसाठी सुटलेल्या ज्या ग्रामपंचायती आहेत त्या एकदा मी आपल्याला वाचून दाखवतो. सॉरी बारा. जांभरुण, पाटनूर, बामणी, उमरी, बारसगाव, रोडगी, लोणी खुर्द, अमराबाद तांडा, बेलसर, पारडी म, खैरगाव खुर्द बुद्रुक आणि धामदरी. ओबीसी सगळ्याच ओबीसी आले. याच्यात महिला, महिलांची पुन्हा एकदा वाचतो. लोणी खुर्द, अमराबाद तांडा, बेलसर, पारडी म, खैरगाव खुर्द बुद्रुक आणि धामदरी. या ठिकाणी नामाप्र प्रवर्गाचे सरपंच पदाचे आरक्षण आपण काढलेले आहे. यानंतर आता सर्वसाधारण प्रवर्गाचे आरक्षण. तर आता आपल्याला आणि बारा ओबीसी असे किती वगळल्या ग्रामपंचायती शेहेचाळीस मधून? बावीस ग्रामपंचायती आता वगळल्या. आता उरलेल्या चोवीस कोणत्या ग्रामपंचायती आहेत ते एकदा मी वाचून दाखवतो. मेंढला बुद्रुक, दाभड, मालेगाव, शेलगाव खुर्द, कामठा बुद्रुक, चाबरा, दिग्रस नांदगाव, आंबेगाव, पिंपळगाव महादेव, देळू बुद्रुक, सांगवी खुर्द खडकी, चोरंबाना, दौड, सावरगाव, शेणी, येळेगाव, देगाव बुद्रुक, अमराबाद, गणपूर, देळू खुर्द, पांगरी कारवाडी, शहापूर, अमरापूर, अमरापूर, सोनाळा आणि चाभरा तांडा या चोवीस ग्रामपंचायती सर्वसाधारण गटाला निश्चित झालेल्या आहेत. आता या चोवीस सर्वसाधारण ग्रामपंचायतीमधून आपल्याला बारा ग्रामपंचायती ह्या महिलासाठी आरक्षित करायच्या आहेत. आंबेगाव, पिंपळगाव महादेव, दौड, शेणी, देगाव बुद्रुक, देळू खुर्द आणि महिलाला न ठेवता त्या डायरेक्ट सर्वसाधारण गटासाठी निश्चित करण्यात मालेगाव, चाबरा, सावरगाव, येळेगाव. आपण बारा ग्रामपंचायतीची नावाच्या चिठ्ठ्या काढणार आहोत आणि त्या सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षित करणार आहोत. बेटा काढ, एक एक काढ. हा, पहिली चिठ्ठी निघाली आहे. हा, सोनाळा. दुसरी चिठ्ठी दाखवा,
येळेगाव.
येळेगाव. तिसरी चिठ्ठी आहे देळू बुद्रुक, चोरंबाना. पाचवी चिठ्ठी
लागू द्या काय मला.
सावरगाव,
हो. हम्म.
अमराबाद, मालेगाव, पांगरी कारवाडी,
आभाळ.
दाभड, शहापूर, अमरापूर, अमरापूर, साबरा, गणपूर या बारा साधारण प्रवर्गासाठी, सांगवी खुर्द खडकी आणि मेंढला बुद्रुक ग्रामपंचायतीची सरपंच पद खालील प्रमाणे आहेत. सर्वसाधारण गटासाठी बारा शेलगाव खुर्द, कामठा बुद्रुक, दिग्रस नांदा, आंबेगाव, पिंपळगाव दौड, पिंपळगाव महादेव, दौड, शेनी, देगाव बुद्रुक, देऊळ खुर्द, चाबरा तांडा, सांगवी खुर्द खडकी आणि मेंढला बुद्रुक. आता दुसऱ्या ज्या बारा आहेत त्या बारामध्ये सर्वसाधारण महिलासाठी आरक्षित करण्यात येतात. सोनाळा, येळेगाव, देऊळबू, चोरंबाना, सावरगाव, अमराबाद, मालेगाव, पांगरी कारवाडी, दाभड, शहापूर, अमरापूर, अमरापूर, साबरा आणि गणपूर या ग्रामपंचायती सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी आरक्षित करण्यात येतात. अशा प्रकारे अर्धापूर तालुक्यातील शेहेचाळीस ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाचे आरक्षण सोडत या ठिकाणी जाहीर करण्यात येते व आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा सोडत कार्यक्रम पूर्ण झाला. आपण इथं आलात याबद्दल आपले मनपूर्वक आभार व्यक्त करतो. या सोडत कार्यक्रमाला माननीय उपविभागीय अधिकारी डॉक्टर सचिन खल्लाळ सर हे या सोडत कार्यक्रमासाठी नियंत्रण अधिकारी म्हणून उपस्थित राहिले, त्यांचंही मनपूर्वक आभार व्यक्त करतो. बीडीओ साहेब, सर्व आमचे नायब तहसीलदार, सर्व सन्माननीय पदाधिकारी, सर्व नागरिकांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद.